नाशिकमध्ये गुन्हेगारांची धडधड वाढवणारी गुन्हे शाखेची कारवाई झाली आहे. रिलायन्स डिजिटल मॉलमध्ये हात साफ करणाऱ्या सराईत नाबालक चोरट्याला गुन्हे शाखेने चित्रपटासारख्या सापळ्यात अडकवत जेरबंद केले आहे. चोरीचा ऐंशी हजार रुपये किमतीचा सॅमसंग मोबाईल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. गुन्हे शाखा युनिटचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी व पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे यांना खात्रीशीर बातमी मिळताच ही माहिती प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्यापर्यंत पोहोचवली. आदेश मिळताच पाथर्डी फाटा परिसरात सापळा आणि दोस्ती चिकन सेंटर समोर आरोपीला पळण्याची संधीही न देता पकडले आहे. अटक केलेल्या आरोपीने रिलायन्स डिजिटल मॉलमधून सॅमसंग कंपनीचा मोबाईल चोरल्याची थेट कबुली दिली. सदर आरोपीची विचारपूस केली असता त्याचे नाव राधेश्याम भगवान चौधरी, वय वर्ष एकोणतीस, मूळ आव्हाने जळगाव, सध्या अंबड nashik येथे राहत आहे. या घटनेचा पुढील तपास इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. यावेळी nashik पोलिसांचा थेट इशारा, चोरी, लूट, फसवणूक कुणालाही माफी मिळणार नाही. आता गुन्हेगारांनी सावध राहा. nashik पोलिसांचा दणका सुरूच राहणार आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.